सो फायनली मित्रांनो आपला जो गरम मसाला आहे ना तो रेडी झाला आहे. तुम्ही रंगत पाहू शकता, खूप सुंदर अशी रंगत निघून आली आहे. ज्या लाल मिरच्या वगैरे घातल्या होत्या, त्यानंतर जे काही इन्ग्रेडियंट घातले होते ना संपूर्ण असे छान भाजून आहे ना त्याची एक पावडर बनवली आहे. आणि तुम्हीसुद्धा ह्या प्रकारे बनवा आणि आनंद घ्या या डिशचा. जायफळ आहे ना पाहून घ्या, याचे सुद्धा तुकडे केले आहेत. जेव्हा आपण मिक्सी जारला ग्राइंड करू ना याचा सुद्धा मस्त असा फ्लेवर स्वाद येईल. त्यानंतर तेजपत्ता, मिरची आणि जे काय मसाले आहेत ना, तर मित्रांनो आपला जो मसाला आहे ना मस्त असा थंड झाला आहे, थंड करून घेतला आहे. इथे मिक्सी जार सुद्धा घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. इथे आपला मिक्सर आहे. आता सर्वप्रथम आहेत ना एक तेजपत्ता याच्यात घालूया आणि त्यानंतर हा जो मसाला पण आहे ना तो सुद्धा घालूया आणि याची मस्त अशी पेस्ट बनवून घेऊया. तर आता मी थोडंच घेतोय, थोडं थोडं आपण ग्राइंड करणार आहोत, वाटणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन रेसिपीमध्ये. मित्रांनो एक दीड ते दोन महिने झाले रेसिपी वगैरे येत नव्हती. तुम्हाला मी मागची जी आपण रेसिपी व्हिडिओ बनवली होती मिक्स भुर्जी पाव, त्याच्यात सांगितलं होतं का मे महिन्यात लग्नसराही चालू होते. तर असे खूप सारे लग्न होते आमच्या नातेवाईकांकडे, त्यामुळे ना रेसिपी वगैरे काही शूट करू शकलो नाही. आगरी समाजात एक चार चार दिवस, तीन ते चार दिवस ऑलमोस्ट लग्न असतात. तर अशी खूप सारी लग्न होती मावशीकडे, आत्याकडे, आपले नातेवाईक आहेत त्यांच्याकडे, त्यामुळे रेसिपी वगैरे काही शूट करू शकलो नाही. तर त्यासाठी मनापासून सॉरी. तर आता रेग्युलरली आपल्या रेसिपी पुन्हा येत राहतील. तर आज तुमच्यासाठी ना एक मस्त अशी रेसिपी घेऊन येत आहे. छोट्यात छोटी आणि साध्यात साधी रेसिपी आहे. ती रेसिपी कोणती आहे, काय आहे ना, हे संपूर्ण तुम्हाला मी सांगणार आहे, संपूर्ण माहिती देणार आहे. तर सर्वात अगोदर खरोखर मनापासून सॉरी, माफी मागतो का रेसिपी मी टाकल्या नाहीत एक दीड महिना.
दीड महिना जमलं नाही. तर आता रेग्युलरली आपले ब्लॉग येतील, रेसिपीचेच ब्लॉग येतील, त्यानंतर ट्रॅव्हलिंगसुद्धा होईल, संपूर्ण माहिती मी तुम्हाला देईनच. तर आज आपण आहे ना एक आगरी कोळी स्पेशल गरम मसाला बनवणार आहोत. साध्यात साधा आणि सोपा. तुमच्याकडे सुद्धा ह्या संपूर्ण वस्तू अवेलेबल असतात, घरीच असतात सर्वांकडे. जे बाजारात बोलतायत ना सिक्रेट मसाला आहे, सिक्रेट मसाला आहे, सिक्रेट वगैरे काही नाही. व्हेज नॉनव्हेजची चव बदलणारा हा मसाला आहे. आगरी स्पेशल मसाला तुम्ही म्हटलं तरी चालेल. कमीत कमी साहित्यात आणि खूप सुंदर असा टिकाऊ मसाला आहे, जो गरम मसाला आपण बोलतो तो. तर चला कोणते कोणते मी साहित्य घेतल्यात गरम मसाला बनवण्यासाठी आणि कशा प्रकारे हा गरम मसाला बनवतोय ही संपूर्ण माहिती तुम्ही जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि तुम्ही सुद्धा घरच्या घरी हा मसाला बनवा. त्यानंतर व्हेज नॉनव्हेज जसं मटन, चिकन, अंडी, बिर्याणी, कोणत्याही डिशेस असो, भाजीच्या असो किंवा नॉनव्हेजच्या असू द्या, खूप सुंदर अशी टेस्ट येते या मसाल्याने आणि मस्त असा गरम मसाला आहे हा. हीच रेसिपी आज तुमच्याकडे मी घेऊन आलो आहो, कारण जे व्हिडिओची सुरुवात आपण केली आहे ना, ती पहिला जो व्हिडिओ आपण बनवतो एक दीड दोन महिन्याच्या गॅप नंतर हा बनवतो गरम मसाल्यापासून. हाच गरम मसाला आपण आहे ना पुढे ज्या रेसिपी बनवणार आहोत नॉनव्हेजच्या खूप साऱ्या अशा डिशेस आहेत त्या तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहोत. त्याच्यात हा वापरण्यासाठी मसाला आपण तयार करत आहोत, हे तुम्ही सुद्धा जाणून घ्या आणि तुम्ही सुद्धा बनवा. तर चला सर्वात अगोदर मी काय काय घेतलंय ना ही संपूर्ण माहिती जाणून घेऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात. तर मित्रांनो एक थोडक्यात संपूर्ण माहिती दिली आहे, आपले ब्लॉग काय येत नव्हते आणि कसं काय होतं ते सर्व. तर पुन्हा एकदा सांगतो, मनापासून सर्वात अगोदर माफी मागतो, ब्लॉग टाकले नाही त्यासाठी. माझंसुद्धा एक पर्सनल कारण होतं, त्यासाठी मी ब्लॉग टाकू शकलो नाही, अपलोड करू शकलो नाही. तर चला तुम्हाला मी सांगितलंच का आज आपण गरम मसाल्यापासून आपल्या रेसिपीची सुरुवात करत आहोत. तर संपूर्ण साहित्य काय काय घेतलंय ना ते संपूर्ण जाणून घ्या आणि त्यानंतर कशा प्रकारे हा गरम मसाला आपण बनवतोय ना हे सुद्धा पाहून घ्या. तर मित्रांनो पाहू शकता, सर्वात अगोदर इथे आहे मोठी विलायची, एक पाच मोठ्या विलायच्या घेतल्या आहेत. क्वांटिटी मी कमी घेतली आहे, तुम्ही तुमच्या हिसाबात प्रमाणात घाला. इथे लवंग घेतले आहेत, काळे लवंग छोटेवाले. इथे त्रिफळ घेतले आहेत, बाजारात अवेलेबल आहेत. इथे कर्नाटकचा साऊथचा हा लवंग आहे मोठ्या साईजचा, हा सुद्धा खूप बेस्ट आहे या मसाल्यात. त्यानंतर इथे दालचिनी घेतली आहे. त्यानंतर इथे हिरवी इलायची घेतली आहे छोटीवाली.
विलायची, त्यासुद्धा एक सहा ते सात घेतल्यात. त्यानंतर इथे काळे मिरी घेतले आहेत, इथे सफेद मिरी घेतले आहेत, हे सुद्धा बाजारात अवेलेबल आहे, याच्याने सुद्धा एक छान असा स्वाद येतो. त्यानंतर इथे चक्री फूल आहे, तुम्ही स्टार फूलसुद्धा बोलू शकता. इथे एक जायफळ घेतला आहे, अख्खा जायफळ फ्रेश आहे, हा सुद्धा साऊथचा आहे, साऊथवरनं घेतलेला एक दोन वर्षे झाले, पण पाहू शकता त्याची क्वांटिटी आणि कलर खूप छान सुंदर आहे. इथे साधा जिरा घेतला आहे, इथे शाही जिरा घेतला आहे, इथे धणे आहेत, त्याचबरोबर इथे मिरच्या आहेत ज्याच्याने एक छान असा फ्लेवर स्वाद येईल. इथे बडीसोप आहे, बडीशोपसुद्धा घेतली आपण मसाल्यात टाकण्यासाठी. आणि इथे आहे ना तेजपत्ता आहे. तर ह्या संपूर्ण साहित्यात हे ना आज आपण सीक्रेट गरम मसाला जो बोलतात ना बाजारात तो बनवणार आहोत. मित्रांनो संपूर्ण माहिती वगैरे तुम्ही जे समजले असाल, कोणते कोणते इंग्रेडिएंट पदार्थ घेत, जो गरम मसाला आपण बनवतोय त्यासाठी हे संपूर्ण सामुग्री तुमच्यासुद्धा घरात असतेच. एक दोन वस्तू याच्यात मिस असतील, जसं की व्हाईट पेपर जो सफेदवाला मिरी आहे तो तो सुद्धा बाजारात अवेलेबल आहे, त्याच्याने एक सुंदर अशी टेस्ट येते, स्वाद येतो. अवश्य हा टाका तुम्ही आणि एकदा गरम मसाला बनवा. तर जे काय साहित्य सांगितलं आहे, सोप झाली, त्यानंतर तेजपत्ता, दालचिनी, काची तिखट लाल मिरची आहे, तुम्ही याच्यात संकेश्वरी मिरचीसुद्धा घालू शकता किंवा काश्मीरी लाल मिरचीसुद्धा घालू शकता. पण आपल्याला याला ना तिखट स्पायसी बनवायचं आहे, गरम बनवायचं आहे, त्याचं नावच आहे गरम मसाला. हा मसाला आहे ना खूप गरम असतो, शरीरात खूप गुणकारी असतो. जे काय पावसामध्ये हाता पायांसाठी, कंबरदुखी, गुडघेदुखी, सूप वगैरे बनवण्यास हा किंचित टाकला ना याच्याने सुद्धा छान असा स्वाद फ्लेवर येतो. तर चला आता तर साहित्य तर तुम्ही बघून घेतले, पाहून घेतले, आता याची प्रोसेस कशी काय करायची आहे ना ते सर्व जाणून घ्या. छोटीशीच रेसिपी आहे पण खूप गुणकारी औषधी, आणि हा जो मसाला आहे ना हा तुमच्यासाठी शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडेल. आणि जर नवीन काय सबस्क्राईब मंडळी असेल आपल्या चॅनलवर तर अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर झटपट हा चॅनल माझा आहे कुकिंगचा, ट्रॅव्हलिंगचा, हा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तर आता सर्वात अगोदर काय प्रोसेस करायची नाही संपूर्ण जाणून घेऊया आणि झटपट बनवून तुम्हाला दाखवतो आज आगरी कोळी स्पेशल गरम मसाला. तर मित्रांनो सर्वप्रथम पाहू शकता इथे नॉनस्टिक कढाई घेतली आहे. तुमच्याकडे जे काय असेल तुम्ही घेऊ शकता, कढई, नॉनस्टिक कढई, कोणतं पातेलं. आता आपल्याला सर्वात अगोदर आहे ना हे जे मसाले आपण तुम्हाला मी सुरुवातीला दाखवले काय काय घेतलेत ते, त्यांना आहे ना मंद गॅसवर आहे ना छान असं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यातला सुगंध फ्लेवर आहे ना तो बाहेर काढायचा आहे. तर सर्वात अगोदर तुम्ही पाहू शकता इथे धणे आहेत, हे धणे घालूया. धणे हे थंड असतात, तुम्हाला मी भरपूर साऱ्या रेसिपीमध्ये सांगितलं आहे. या गरम मसाल्यात हे धणे आणि त्यानंतर ही बडीशोप ही सुद्धा थंड असते. हे दोन पदार्थ अवश्य तुम्हाला घालायचे आहे. यांना मस्त असं मंद गॅसवर भाजायचं आहे. त्यानंतर ह्या ज्या लाल मिरच्या आहेत ना, पाहू शकता तुम्ही क्वांटिटी, ह्या लाल मिरच्या घालायचं आहे. याच्याने एक तिखटपणा आणि रंगत येते सुंदर अशी. त्यानंतर हा तेजपत्ता आहे, हे तेजपत्तासुद्धा घालायचा आहे आपल्याला. त्यानंतर पाहू शकता मित्रांनो इथे साधा जिरा आहे, हा जिरासुद्धा घालूया. त्यानंतर इथे साई जिरा आहे, हा सुद्धा घाला. याच्याने ना फ्लेवर सुंदर येतात. जास्त काही आपल्याला पदार्थ ॲड करायचे नाहीत, याच्यात अजून खूप सारे पदार्थ ॲड होत आहेत. त्यानंतर घालूया व्हाईट पेपर, जो सफेद काला मिरी आहे हा सुद्धा घालूया. त्यानंतर घालूया ब्लॅक पेपर, जो काळा मिरी आहे तो. त्यानंतर याच्यात घालूया स्टार फूल. क्वांटिटी खूप कमी घेतली आहे कारण हाच मसाला भरपूर होईल, मी तुम्हाला दाखवेन. आणि ह्याला आहे ना स्टोअर करून एक तीन ते चार महिने फक्त ठेवायचे. जास्त औषध जर ठेवलं त्याची रंगतसुद्धा उतरते आणि जो तिखटपणा आहे तो सुद्धा निघून जातो. त्यानंतर घालूया एक जायफळ. त्यानंतर घालूया याच्यात दालचिनी, छोटे छोटे पीसेस केले आहेत. ही दालचिनीसुद्धा साऊथची आहे. मी ऑलमोस्ट जास्त करून आहे ना साऊथचेच मसाले यूज करतो कारण फ्लेवर स्वाद छान येतो आणि जास्त दिवस टिकतात. त्यानंतर घालूया चार ते पाच याच्यात हिरवी इलायची, छोटी इलायची. त्यानंतर याच्यात घालूया त्रिफळ. त्रिफळ आहे ना हा जास्त करून मटण आणि मच्छी नॉनव्हेजसाठी प्रसिद्ध आहे, तुम्ही हा सुद्धा घाला त्रिफळ. त्यानंतर याच्यात घालूया मोठे लवंग, हे सुद्धा साऊथचे आहेत, मी सुरुवातीला सांगितलं आहे. त्यानंतर याच्यात घालूया छोटे लवंग आणि घालूया याच्यात मोठी विलायची ब्लॅकवाली. आणि हा संपूर्ण जो मसाला आहे ना त्याला व्यवस्थित भाजून घेऊया कमी गॅसवर. आणि भाजून झाल्यानंतर आहे ना थंड करून आहे ना याची एक पेस्ट पावडर बनवायची आहे आणि हाच मसाला स्टोअर करून ठेवायचा आहे. तुम्ही व्हेज नॉनव्हेज काहीही बनवा, खूप सुंदर असा स्वाद टेस्ट आहे. तर मी थोड्या क्वांटिटीत घेतला आहे, तुम्ही क्वांटिटी जास्तसुद्धा घेऊ शकता. तर चला याला भाजून घेतो. भाजून झाल्यानंतर आहे ना पुन्हा तुम्हाला भेट.
तर मित्रांनो ऑलमोस्ट एक पाच ते सात मिनटं झाली आहेत. आपला जो मसाला आहे ना तो व्यवस्थित असा भाजून घेतला आहे. जेव्हा तुम्ही हा घरी मसाला भाजाल ना त्यावेळेस तुम्हाला हा सुगंध समजेल कसं काय आहे ते. आणि जेवढे पण जे गरम मसाले आपण घातले आहेत ना छान असा सुगंध आला आहे. तर चला आता याला काय करूया, डिश आउट करूया, एका बाउलमध्ये काढून घेऊया या प्लेटमध्ये आणि थंड करून येणार मिक्सी जारला याची पावडर करून घेऊया. ते सुद्धा तुमच्यापर्यंत मी शेअर करेन. तर गॅसचा फ्लेम करूया बंद आणि थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर आहे ना पुन्हा तुम्हाला मी भेटतो आणि पुढची प्रोसेस कशी काय आहे ना ती तुमच्यापर्यंत शेअर करतो. हा जो जायफळ आहे ना तुम्ही पाहू शकता हा सुद्धा मस्त असा रोस्ट झाला आहे. याचे सुद्धा पीसेस करायचे आहेत आणि पीसेस करून त्याला सुद्धा मस्त असा ग्राइंड करायचे, पावडर बनवायची, पेस्ट बनवायची. तर चला मसाल्याला काढून घेतो आणि थंड करून घेतो आणि भेटतो तुम्हाला एक पुन्हा पाच मिनिटानंतर. तर मित्रांनो आपला मसाला तर व्यवस्थित भाजला गेला आहे. आता काय करूया, डिश आउट करून घेऊया. डिश आउट करतो आणि थंड करून आहे ना याची पेस्ट प्युरी बनवून घेतो. तर पाहू शकता मित्रांनो आपला जो मसाला आहे ना त्याला एका प्लेटमध्ये डिश आउट केला आहे. त्यानंतर हा जायफळ आहे ना पाहून घ्या, ह्याचे सुद्धा तुकडे केले आहेत. जेव्हा आपण मिक्सी जारला ग्राइंड करू ना ह्याचा सुद्धा मस्त असा फ्लेवर स्वाद येईल. त्यानंतर तेजपत्ता, मिरची आणि जे काय मसाले आहेत ना मस्त असे भाजले गेले आहेत. एक छान असा स्वाद त्याच्यात आला आहे. मसाल्यांमध्ये गरम झाल्यामुळे आहेत ना सुंदर असा फ्लेवर आला आहे. आणि पावसाळ्यात कसे आहेत ना मसाले थोडे नरम पडतात, कोणतीही वस्तू असू द्या ती नरम पडते, त्यासाठी ना तुम्ही सुद्धा मस्त असं भाजून घ्या मंद गॅसवर. आपली मिरची सुद्धा मस्त कडक झाली आहे. तर आता यांना एक ना पाच मिनिटं थंड करून घेऊया आणि त्यानंतर मिक्सी जारला याची पेस्ट पावडर बनवूया. एकदम मस्त अशी पावडर बनवायची स्मूथ. तर चला थंड करून घेतो आणि पाच मिनिटानंतर तुम्हाला पुन्हा भेटतो. तर मित्रांनो आपला जो मसाला आहे ना मस्त असा थंड झाला आहे, थंड करून घेतला आहे. इथे मिक्सी जारसुद्धा घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. इथे आपला मिक्सर आहे. आता सर्वप्रथम आहेत ना एक तेजपत्ता याच्यात घालूया आणि त्यानंतर हा जो मसाला पण आहे ना तो सुद्धा घालूया आणि याची मस्त अशी पेस्ट बनवून घेऊया. तर आता मी थोडाच घेतोय, थोडं थोडं आपण ग्राइंड करणार आहोत, वाटणार आहोत. याची आपल्याला छान अशी पावडर बनवायची आहे. तर अगोदर कमी क्वांटिटी घेऊया आणि मिक्सर जारला याची पावडर बनवूया.
तर आहे ना मित्रांनो, तुम्ही सुद्धा आहे ना याला थोडं थोडं ग्राइंड करून आहे ना चेक करून घ्या. ह्या प्रकारे पाहू शकता तुम्ही, एकदम याची आहे ना आपल्याला पावडर बनवायची, त्यासाठी चेक करा, पाणी वगैरे घालायचे नाही आहे. अशा प्रकारे चेक करत चला आणि पावडर बनवून घ्या. तर पुन्हा एकदा याला मिक्सर जारला आपण बारीक करून घेऊया. पाहू शकता रंगत खूप छान अशी रंगत आली आहे. अजून आपल्याला याला बारीक करायचं आहे. तर तुम्हाला मगाशी सांगितलं की आधीमध्ये यांना चेक करत चला, याचा एकदा सुगंध घ्या, खूप छान सुंदर असा सुगंध येतो. जे आपण व्हेज नॉनव्हेजच्या डिशेस आहेत ना खूप छान सुंदर होतील. तर चला पटकन आहे ना मी याला पेस्ट करून घेतो आणि पुन्हा तुम्हाला मी जॉईन करतो. तर फायनली मित्रांनो आपला जो गरम मसाला होता ना तो मिक्सर जारला मस्त अशी पावडर बनवली आहे. तुम्ही पाहू शकता मसाला आहे ना छान असा पावडर बनवून घेतली आहे. भाजल्याने खूप सुंदर असा फ्लेवर येतोय. तुम्ही रंगत पाहू शकता, खूप सुंदर दिसतो आपला गरम मसाला. आता हा रेडी आहे chicken, mutton, veg, non veg भाज्यांमध्ये घालण्यासाठी. तर सर्वप्रथम आहे ना याला डिश आउट करून घेऊया, एका बाउलमध्ये काढून घेऊया. खूप सुंदर अशी रंगत आली आहे, मिरची वगैरे घातली आहे, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर असा आपला मसाला दिसतोय. एकदा आहे ना सुगंध घ्या, तुम्ही सुद्धा बनवा. जास्त गरम आहे ना याला वाटू नका मिक्सरला, कारण गरम गरम जर तुम्ही मिक्सर जारला याची पावडर बनवाल ना तर करसट असा स्वाद येईल. जास्त जाळू नका, कमी गॅसवर बनवा. सुंदर असा हा मसाला आहे व्हेज नॉनव्हेजसाठी, खास करून चिकन, मटण, अंडी, नॉनव्हेज मच्छी वगैरे ना याच्यात खूप सुंदर असा स्वाद देतो. शरीरासाठी खूप गुणकारी आहे. तुम्ही जेव्हा सूप बनवाल ना, याच्या पुढे तर मी भरपूर सारे अशा रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहोत, कोणत्या कोणत्या कशा कशा ते संपूर्ण, ज्याच्यात पावसाळ्यात किंवा आता याच्या पुढे थंडीसुद्धा येणार आहे. तर थंडीत जसं की खुरांचा रस्सा, बकऱ्याचे जे पाय आहेत, मुंडी आहे, सूप आहे गावठी कोंबड्यांचा किंवा असंच चिकन मटनचा सूप काढू ना, त्यावेळेस तुपात हा एक चम्मच जर तुम्ही मसाला टाकला ना तर हा हातापायांना कमरेसाठी सुद्धा खूप औषधी मसाला आहे. तर छोटीशीच रेसिपी होती मित्रांनो, सुरुवात आपण गरम मसाल्यापासून केली आहे.
कारण की याच्या पुढे ज्या रेसिपी आपण शूट करणार आहोत त्याच्यात हा उपयुक्त असा मसाला आहे. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल जी आपण छोटीशीच बनवली आहे गरम मसाल्याची. तर आवडली असेल ना मित्रांनो तर काय करायचं माहीत आहे ना, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि हा जी गरम मसाल्याची जी रेसिपी आहे ती तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करा, ते सुद्धा बनवतील, तुम्ही सुद्धा बनवा आणि कसं वाटलं ना कमेंटद्वारे नक्की सांगा. खूप छान सुंदर अशी टेस्ट आहे. भेटूया असंच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. रेग्युलर रेसिपी आता तुम्हाला पाहायला भेटतील आपल्या चॅनलवर, म्हणून सांगतो जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल ना मित्रांनो तर सबस्क्राईब करा आणि आनंद घ्या. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो. सो फायनली मित्रांनो आपला जो गरम मसाला आहे ना तो रेडी झाला आहे. तुम्ही रंगत पाहू शकता, खूप सुंदर अशी रंगत निघून आली आहे. ज्या लाल मिरच्या वगैरे घातल्या होत्या, नंतर जे काही इन्ग्रेडियंट घातले होते ना संपूर्ण असे छान भाजून आहे ना त्याची एक पावडर बनवली आहे. आणि तुम्हीसुद्धा ह्या प्रकारे बनवा आणि आनंद घ्या या रेसिपीची. खूप छान अशी रेसिपी बनवून दाखवली आहे तुमच्यापर्यंत मी शेअर केली आहे. तर नक्की एकदा हा गरम मसाला बनवा. जो बाजारात बोलतायत सिक्रेट सिक्रेट, तर सिक्रेट वगैरे काही नाही आहे. हा आहे आगरी कोळी स्पेशल गरम मसाला, अख्खा गरम मसाला.